या ठिकाणी आपल्या बारव गावामध्ये बिरसा मुंडा कॉलनीमध्ये नागरी सुविधा अंतर्गत 10 लक्ष रुपयाचा निधी माननीय सौ आशाताई बुचके, जिल्हा परिषद पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या यांच्या माध्यमातून आज या आपल्या बिरसा मुंडा कॉलनी अंतर्गत रस्ता आहे, त्यासाठी 10 लक्ष रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल आशाताईंचं आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, धन्यवाद. आज या ठिकाणी आपण सकाळपासून पाहत असून जुन्नर नगरपालिकेमध्ये ताईंच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ मोठ्या थाटात आणि उत्साहात पार पडला. आज शहरामध्ये जवळपास 5 कोटी रुपयाचा निधी ताईंच्या माध्यमातून आज उपलब्ध झाला. आज त्याचे भूमिपूजन पार पडलं. आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती आपल्या जुन्नर तालुक्याचे भाजपचे तालुका अध्यक्ष माननीय श्री संतोष नाना खैरे, तसेच बाबासेठ परदेशी, माजी नगराध्यक्ष सुनील अनिल शेठ मेहर, तसेच इंगोले मॅडम, तसेच त्यांच्या समोर आले सर्व कार्यकर्ते, तसेच या गावच्या लोकनियुक्त प्रथम महिला सरपंच स्वातीताई कबाडी, उपसरपंच रेंगडेताई, आमचे ग्रामपंचायत सदस्य जितूभाऊ कबाडी, नियमात अली सय्यद, सौ कळंबे मॅडम आणि ज्योतिताई पापडे ते मनापासून धन्यवाद. तसेच ग्रामपंचायत सदस्य ज्येष्ठ सदस्य संजूभाई परदेशी यांच्या माध्यमातून आज आशाताईंनी या बिरसा मुंडा कॉलनीसाठी 10 लक्ष रुपयाच्या काँक्रीटीकरणाचा निधी दिल्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांतर्फे ताईंना धन्यवाद देतो. ताई, इथून पुढच्या काळामध्ये ही नागरीकरण मोठ्या झपाट्याने वाढत आहे. तर जुन्नर शहरालगत ही ग्रामपंचायत असून आज या ठिकाणी शहराच्या तोलामालाने आज आमचे सर्व ग्रामस्थ जुन्नर नगरपालिकेमध्ये जी विकास कामं चालली ती पाहतात. त्यानुसार या गावामध्ये बरेच नागरीकरण वाढत असल्यामुळे गल्लो गल्ली काही त्या शिवनेरी विकासमधून वर्षा जो वडत रस्ता आहे त्या रस्त्यासाठी आपण स्ट्रीट लाईट बघितली की शिवनेरी विकासमधून स्ट्रीट लाईट आपल्याला उपलब्ध करून दिली. आता ही स्ट्रीट लाईट सुद्धा जुन्नर नगरपालिकेपासून तर आपल्या दत्त मंदिर खिंडीपर्यंत जुन्नर शहरात स्ट्रीट लाईट आपण दिलेल्या आहेत त्या आपल्याला इथं उपलब्ध करून द्याव्यात. तसंच तुळजाई वस्तीमध्ये आज तसं बघायला गेलं तर आमची तुळजाई वस्ती मोठी ठाकर आदिवासी समाजाची वस्ती आहे. तिथं ठक्कर बापाच्या माध्यमातून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. त्या प्रस्तावाअंतर्गत तिथं जागेचा प्रश्न सुद्धा सॉल्व्ह झालेला आहे. तिथं एक सभा मंडपाची मागणी आहे ना, ती आपल्याला आपले कागदपत्राची पूर्तता पूर्ण झालेली आहे. आणि येणाऱ्या आता साकावचं जे आपण भूमिपूजन केलं त्याच्यात पुढे एक साकाव अजून आहे, ते आम्हाला पुणे जिल्हा नियोजन समितीमध्ये आपण लवकर लवकर उपलब्ध करून द्याल अशी ग्रामस्थांना आपण आपणास विनंती करतो.
आत्माराम या आत्माराम.
जिजाऊ जय शिवराय. आज सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांचे ताईंच्या वतीने खूप खूप आभार मानते की इतक्या मोठ्या संख्येने आणि एक तासभर ताईंची वाट बघत बसला, त्यामुळे सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि एक खंत ताईंकडे व्यक्त करते की गेल्या 8 दिवसापूर्वी आमच्या स्वतःच्या गाईचं वासरू वाघाने नेलं. आम्ही वन विभागाला पत्र देऊन देखील त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि काल आपल्या पाडळीमध्ये एका महिलेला, पाहुणी म्हणून आलेल्या महिलेला वाघाने हल्ला केला. तर काही घडलं नाही ही आपली सुदैवाची बाब आहे, परंतु वन विभागाने थोडीशी दखल घेतली पाहिजे. तुम्ही देखील त्यांच्याकडे लक्ष द्यावे. तसेच दोन महत्त्वाची कामं आम्ही मागतो तुमच्याकडं. एक पाडळीमध्ये पद्मावती रस्ता आहे, जर तो नवरात्राच्या अगोदर झाला तर खूप चांगलं होईल. आणि आपल्या बुट्टे वस्तीमध्ये एक गटारेचं खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तर तो एक करावा. तुम्ही आमच्या विनंतीला इतकी कामं दिली आहेत यावर्षी की म्हणजे सगळ्यांकडे लक्ष देऊन खूप कामं दिली आहेत, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते.